आयुष्यामध्ये आपल्याला कधी कधी खूप जास्त स्टक झाल्यासारखं वाटतं, मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येतात, अतोनात प्रयत्न करून देखील आपल्याला यश मिळत नाही, सतत अपयश वाटायला येतं, आपल्या विचारांवर आपला ताबा राहत नाही. साधारणतः प्रेम असेल, नातेसंबंध, शिक्षण, व्यवसाय, व्यापार, प्रत्येक बाबतीमध्ये आपल्या वाट्याला अपयशच येतं. जर आपणही या प्रकारच्या अनुभवामधून जात असाल तर नक्कीच तुमचं मन आणि शरीर यांची ऊर्जा संतुलित नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक बऱ्या वाईट गोष्टींसाठी सगळ्यात जास्त जबाबदार आणि सगळ्यात जास्त कारणीभूत असणारी गोष्ट ती म्हणजे आपले विचार आणि आपल्या विचारांची फ्रिक्वेन्सी. आपण या युनिव्हर्समध्ये राहतो, ज्या सर्वशक्तिमान शक्तीने युनिव्हर्स बनवलेलं आहे, त्या युनिव्हर्सचं, त्या ब्रह्मांडाचं काम एका फ्रिक्वेन्सीवर चालतं आणि तुमची ही फ्रिक्वेन्सी शरीराची मनाची जर मॅच नसेल, ही फ्रिक्वेन्सी बॅलन्स नसेल आणि सतत निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येत असतील तर शंभर टक्के तुम्ही निगेटिव्ह व्यक्ती, निगेटिव्ह वस्तू, निगेटिव्ह परिस्थिती यांना आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित करताय. जर आपल्याला असं वाटत असेल की मला आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी आकर्षित करायची, मला हवे असणारे नातेसंबंध आकर्षित करायचे, मला व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये, माझ्या करिअरमध्ये यश मिळवायचं आहे, तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो एका पाच दिवसांच्या मिराकल मॉर्निंग या ट्रेनिंगसाठी, ज्या ट्रेनिंगमध्ये सकाळी साडेपाच ते सहा ब्रह्ममुहूर्तावर या पाच दिवसांमध्ये तुमच्या विचारांच्या फ्रिक्वेन्सीवर, तुमच्या शरीरावर, तुमच्या मनावर आपण काम करणार आहोत. या पाच दिवसांमध्ये सगळ्यात अगोदर आपण तुमचं शरीर आणि मन यांची फ्रिक्वेन्सी मॅच करणार आहोत. म्हणजे मला काहीतरी वाटतं पण शरीर साथ देत नाही आणि शरीराला काहीतरी वाटतंय पण मन निगेटिव्ह झालेलं आहे, या भावनेतून तुम्ही शंभर टक्के बाहेर निघाल. तुमच्या आयुष्यामध्ये अपेक्षित गोष्टी, अपेक्षित घटना का घडत नाहीयेत, तुमचे प्रयत्न करून देखील यश का मिळत नाही, याचं कारण आपण शोधून काढणार आहोत आणि त्याला खोडून काढण्याची सिक्रेट रेसिपी देखील तुम्हाला भेटणार आहे. या पाच दिवसाच्या प्रवासामध्ये आपलं शरीर आणि त्यामध्ये असणारे सात चक्र यांची माहिती आपण घेणार आहोत आणि या सात चक्रांमध्ये ऊर्जेचं संतुलन करून किती चमत्कार आपण घडवू शकतो आणि कशा प्रकारे या सात चक्रांची ऊर्जा आपण संतुलित करायची याचं सिक्रेट देखील तुम्हाला शिकायला भेटणार आहे. यानंतर आपण आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन अगदी आपल्या मित्रासारखं आपण कसं त्याच्यासोबत नातं तयार करू शकतो आणि त्या लॉ ऑफ अट्रॅक्शनला वापरून आपल्या आयुष्यामध्ये आपण हवं ते कसं आकर्षित करू शकतो याचं सिक्रेट तुम्हाला शिकायला भेटणार आहे. यानंतर मित्रांनो, आपण स्वतःबद्दल आपल्याला बऱ्याच वेळेस अपराधी वाटतं, ती अपराधीपणाची भावना, तो गिल्ट, एखाद्याबद्दलचा राग, ईर्ष्या, एखाद्याचा बदला घेण्याची भावना, या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या भावनांना आपण कसं थांबवू शकतो आणि आपल्या मनातून समूळ उपटून फेकून देऊ शकतो याची एक पद्धती, याची एक प्रोसेस मी तुम्हाला शिकवणार आहे. याचबरोबर आपण आपल्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे यश, पैसा, नातेसंबंध, प्रेम, करिअरमधलं यश, व्यवसायामधलं यश हे सगळं आकर्षित करू शकतो याचे सिद्धांत तुम्हाला शिकायला भेटणार आहे. सो मित्रांनो, आपणही असे एक व्यक्ती आहात ज्यांना आयुष्यामध्ये उत्कर्ष साधायचा आहे, ज्यांना आयुष्यामध्ये काहीतरी जास्त हवं आहे, ज्यांना आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सुखाला उपभोगायचं आहे, त्यांना मी इन्व्हाइट करतो या ट्रेनिंगसाठी. या ट्रेनिंगचं नाव आहे मिरॅकल मॉर्निंग. अत्यंत नॉमिनल फीस याची आपण घेतोय, मात्र या ट्रेनिंगसाठी फर्स्ट एलिजिबिलिटी, पहिली पात्रता हीच आहे की तुम्ही सकाळी उठून या ट्रेनिंगला लाईव्ह अटेंड करायला पाहिजे. सो मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील पाच दिवस ब्रह्ममुहूर्तावर मिराकल मॉर्निंग या ट्रेनिंगमध्ये इन्व्हेस्ट करा आणि शंभर टक्के तुम्हाला या ट्रेनिंगमधनं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कधीही अनुभवला नसेल तो बदल, तो पॉझिटिव्ह शिफ्ट या पाचच दिवसामध्ये अनुभवायला भेटेल. लगेच खालील लिंकवर क्लिक करा आणि रजिस्टर करा.